सोलापुरात AIMIM चे जिल्हाध्यक्ष शौकत पठाण यांनी राखी पौर्णिमेनिमित्त अनोखा उपक्रम राबवलाय. लाडक्या बहिणीने दिलेल्या अनोख्या भेटीसह पन्नास बहिणींना पाचशे रुपयांचे मोफत पेट्रोल देण्यात आलंय. या सर्वधर्मीय भावनेने राबवलेल्या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होतंय.
सोलापुरात AIMIM चे जिल्हाध्यक्ष शौकत पठाण यांनी राखी पौर्णिमेच्या निमित्ताने अनोखा उपक्रम हाती घेतला. त्यांच्या लाडक्या बहिणीने त्यांना विशेष भेट देत हा सोहळा साजरा केला. यासोबतच पन्नास लाडक्या बहिणींना पाचशे रुपयांचे मोफत पेट्रोल देण्याची घोषणा केली. या उपक्रमासाठी पेट्रोल पंपावर गाड्यांच्या रांगा लागल्या. शौकत पठाण यांच्या या सर्वधर्मीय भावनेने राबवलेल्या उपक्रमाचे शहरात सर्वत्र कौतुक होत आहे.
आज रक्षाबंधन निमित्त त्यांना सुद्धा सर्व जाती धर्मातील महिलांना पाचशे रुपये पाच लिटर पेट्रोल मोफत देत आहेत. तसेच शंभर कुटुंबांना पाच पाच पत्रे आम्ही मोफत देत आहे. आणि त्या- त्याचबरोबर हिजामा कॅम्प व ब्लड डोनेशन, आरोग्य शिबिर असे अनेक उपक्रम आम्ही राबवत आहे. हे लोकांना एक, नागरिकांना एक अनोखा उपक्रम त्यांचं पण पोहोचावा. सध्या महागाईचं गोरगरिबांना परवडत नाही पेट्रोल वापरणं वगैरे, त्यासाठी एक साधा एक उपक्रम राबवत आहे आम्ही. सगळ्या नागरिकांना याचा लाभ घ्यावा.
साधारण किती अ, जणांनी या तुमच्या योजनेचा लाभ घेतला?
आता सकाळपासून एकशे पासष्ट झालेले आहेत.
अंदाज काय, किती लोक?
अंदाज एक सात आठशे होतील. सोलापूर शहरात एक सात आठशे लोक इम्तियाज नावात निघतील.